प्रतिबिंब जनमानसांचे.
विधानसभा निवडणुकीच्या मतदानाचे वेबकास्टिंग करण्यासाठी मतदान केंद्रावर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची झाली चोरी. केडगाव व माळीवाडा येथील मतदान केंद्रांवरील प्रकार, अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील मतदान केंद्रावर सुरक्षेच्या उद्देशाने बसविलेले सीसीटीव्ही कॅमेरे कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचे समोर आले आहे. केडगावच्या शिवाजीनगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील मतदान केंद्र क्रमांक दोनशे सदुसष्ट, दोनशे एकोणसत्तर, दोनशे सत्तर तसेच माळीवाडा परिसरातील हिराबाई सूर्यवंशी प्राथमिक शाळा येथील मतदान केंद्र क्रमांक दोनशे एकवीस, दोनशे बावीस या ठिकाणी हा प्रकार घडला आहे. याबाबतची माहिती अशी की नुकत्याच झालेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या वेळी नगर शहर मतदारसंघातील प्रत्येक मतदान केंद्रावर निवडणूक प्रशासनाने वेबकास्टिंग केले होते. सदर वेबकास्टिंग करण्याचे काम managing director iNet secure lab private limited Chennai या कंपनीला देण्यात आले होते. या कंपनीमार्फत नगर शहरामधील सर्व मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगकरिता आतील बाजू व बाहेरील बाजूमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे काम महेश सुभाष गवळी, वयवर्ष बत्तीस, राहणार पागिरे पेट्रोल पंपाजवळ, घोडेगाव, तालुका नेवासा यांना देण्यात आले होते. त्यानुसार त्यांनी दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी रात्री साडेआठ वाजल्यापासून नगर शहर अंतर्गत मतदान केंद्रावरील प्रत्येक बूथवर वेब कॅमेरे बसवण्याचे काम सुरू केले होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवाजीनगर केडगाव येथील बूथ क्रमांक दोनशे सदुसष्ट मधील आतील बाजूचा camera number H F four G शून्य पाच अडोतीस चौऱ्याऐंशी तसेच बूथ क्रमांक दोनशे एकोणसत्तर येथील बाहेरील बाजूचा कॅमेरा क्रमांक एच एफ फोर जी शून्य सात बारा सत्याहत्तर, त्यानंतर बूथ क्रमांक दोनशे सत्तर बाहेरील बाजूचा कॅमेरा क्रमांक एच एफ फोर जी शून्य सहा सत्तावन्न पन्नास तसेच हिराबाई सूर्यवंशी प्राथमिक शाळा माळीवाडा रूम नंबर तीन बूथ नंबर दोनशे बावीस बाहेरील बाजूचा camera number H F four G शून्य पाच शून्य सात सदोतीस, रूम नंबर दोन बूथ नंबर दोनशे एकवीस बाहेरील बाजूचा camera number H F four G शून्य सहा सहासष्ट एकोणचाळीस असे वेगवेगळ्या नंबरचे कॅमेरे बसवण्यात आले होते. वीस नोव्हेंबर रोजी मतदान झाल्यानंतर दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास केडगाव येथील बूथवर लावलेले कॅमेरे काढण्याकरिता गवळी यांचे कर्मचारी गेले असता केडगाव येथील पंधरा हजार रुपये किमतीचे तीन कॅमेरे दिसून आले नाही. त्याबाबत आजूबाजूस चौकशी केली असता काही एक माहिती मिळाली नाही. त्यानंतर सकाळी नऊच्या सुमारास माळीवाडा येथील बूथवर लावलेले कॅमेरे काढण्याकरिता गेले असता तेथील दहा हजार रुपये किमतीचे दोन कॅमेरे दिसून आले नाही. त्याबाबत आजूबाजूस चौकशी केली असता काही एक माहिती न मिळाल्याने खात्री झाली की केडगाव व माळीवाडा येथील कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी पाच बूथवरील एकूण पंचवीस हजार रुपये किमतीचे कॅमेरे चोरून नेले आहेत. या प्रकरणी महेश गवळे यांनी मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी सायंकाळी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.